हाय फ्रेंड्स, ही बघा इथं मी राई जिऱ्याची फोडणी देते. तेल तापत ठेवलं आहे मी. हे बघा राई, जिरं, कढीपत्ता. हे बघा इथं मी कांदा टाकला आहे, परतून घेते आता कांदा. कांदा आपला परतून झाला आहे. आता टॅमॅटो टाकते. टॅमॅटो पण हा परतून घेते मी. टॅमॅटो आपला परतून झाला आहे. आता इथं बघा मी वांगी घेतली आहे, पाण्यामध्ये ठेवलेली मी, दोनदा धुवून घेतली. मग ते याच्यामध्ये टाकते मी भाजीमध्ये. मी ती वांगी मी धुवून घेतली आहे. आता ही मी वाफेवरच मी वांगी शिजवून घेणार आहे. पहिला तेलावर मी अशी परतून घेते, मग मी झाकण ठेवणार आहे याच्यावर. ही बघा आपली वांगी शिजली. आता ह्यामध्ये मी हळद, मिरची पावडर, इथं बघा मी चवीनुसार आपला पावभाजी मसाला, मीठ, हे सर्व मी मिक्स करून घेते. हे बघा मिक्स झाले मसाले. आता याच्यावर मी झाकण ठेवते. हे बघा भाजी मी परतून घेतली आहे. आता वाफेवर पण झाली ती. तो उकडलेला एक बटाटा टाकते यामध्ये.
वरून कोथिंबीर टाकते. हे बघा, छान झाली भाजी आपली. या खायला. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मस्त झाली भाजी. या खायला. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. यामध्ये हळद, मिरची पावडर, पावभाजी मसाला मस्त मिक्स केलं यामध्ये. बघा, उकडलेला एक बटाटा टाकला. वांगी मी पहिला शिजून म्हणजे वाफेवर शिजून घेतली सुंदर. यामध्ये तुम्ही कोकम पण टाकू शकता पाहिजे असेल तर, मस्त आणखीन लागेल भाजी. मी आता टाकला नाही, पण तुम्ही टाका. सुंदर झाली आपली भाजी. या खायला. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघा प्लीज.